आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. रणजित कासलेची पोलीस कोठडी संपणार आहे. आज पुन्हा एकदा रणजित कासलेला बीड न्यायालयात हजर केलं जाईल. कासलेला पोलीस की न्यायालयीन कोठडी मिळणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेची आज पोलीस कोठडी संपते. आज पुन्हा एकदा रणजित कासलेला बीड न्यायालयात हजर केलं जाईल. अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज न्यायालय पोलीस कोठडी देणार की न्यायालयीन कोठडी देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दुपारी तीन वाजता जिल्हा सत्र न्यायालयात रणजित कासलेला हजर केलं जाईल. जर त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली तर रणजित कासले जामीन करण्यासाठी अर्ज करण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच आता पुढच्या घडामोडी या आजच्या सुनावणीवरती अवलंबून असणार आहे. आज नेमकी काय सुनावणी होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर वाल्मिक कराड आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्यावरती रणजित कासले याने गंभीर असे आरोप केले होते आणि त्यानंतर रणजित कासलेला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज रणजित कासलेची पोलीस कोठडी ही संपणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आज रणजित कासलेला पुढे न्यायालयीन कोठडी मिळते की पोलीस कोठडी हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुपारी तीन वाजता जिल्हा सत्र न्यायालयात ही सुनावणी असेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आज रणजित कासलेची पोलीस कोठडी संपतेय, सुनावणी कधीपर्यंत असेल?
नक्कीच जर आपण बघितलं, रणजित कासले यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी होती. अॅट्रॉसिटी गुन्हा अंतर्गत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली. आज त्यांना न्यायालयात हजर करणार आहे. आज दुपारी एक वाजल्यापासून एकच्या आत त्यांना न्यायालयात हजर करतील. आता न्यायालयात त्यांना पुढची कारवाई कशी होती, कसं युक्तिवाद होतो ते आपल्याला बघावं लागेल. त्यानंतरच आपल्याला कळेल का त्यांना पोलीस कोठडी भेटते का, एम सी आर भेटते का किंवा काय ते जामीन अर्ज टाकणार आहे. हे सगळं प्रक्रिया जे आहे दुपारी एक वाजेपर्यंत होईल. त्यानंतरच आपल्याला कळेल नेमकं त्यांचं काय होणार आहे ह्या केसमध्ये.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या सुनावणीकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.